जसं मी तुम्हाला प्रॉमिस केलं होतं की मी सगळ्या माझ्या आर्टिस्टला, क्रूला भेटवेल, तर सगळ्यात आधी मी माझ्या महिला मंडळाला भेटवते.
हॅलो. नमस्कार. कोण बोलतंय? अच्छा, मी शॉर्टमध्ये मी तुम्हाला फ्री झाल्यावर कॉल करू का?
तर या भेटवते. हाय गाईज,
हॅलो, कसं गोड दिसतंय, कसं गोड दिसतंय.
हे ह्याला तर तुम्ही ओळखताच, म्हणजे आमची करिश्मा समू. आम्हाला दोघींना खूप सोबत पाहिलं असेल तुम्ही वेगवेगळ्या रील्समध्ये. कोणती ती मला टॅग करून सांगा. आणि ह्या एक एक भेटवते, एकत्र नाही भेटवता येणार. माझी आत्या जी माझी खूप आवडती आहे रिअल लाईफमध्ये आणि माझा खूप जाचही करते रीलमध्ये. आत्या
घाबरले ना ग?
हे घे आत्तोबाचे 15,000.
माय धन लाभाचे म्हणायचं नाही का? खरं खोटं खोटं खरं.
आता ते तुला माहिती तू कसं.
कांचीबद्दल सांगायचं ना तर ह्या पिल्लूला मी खूप वर्षापासून ओळखते, 2013-14 वगैरे असं एवढं जुनं.
हा.
आणि ते पिल्लू आज इतकं गोड सुंदर काम करतोय आणि आज तर ती नवरी झाली आहे आणि माझीच लेक झाली आहे. खूप भारी वाटतंय मला खरंच.
इतकं मऊ कसं काय असू शकतं कोणी? कोंडी करिश्माचा सिग्नेचर बटा.